ते लोकसभेच्या निवडणुकीनंतर त्यांचं असं म्हणणं होतं की हा लोकसभेच्या निवडणुकीनंतर त्या सगळेजण असं म्हणत होते की मोदींचा अश्वमेध काही रोखता नाही आला. तर लोकसभा निवडणुकीमध्ये मोदींचा अश्वमेध स्लो केला, या निवडणुकीमध्ये रोखू आणि अश्वमेधाचा म्हणजे अश्वमेधाच्या संकल्पनेमध्ये तो घोडा मारायचा असतो अश्वमेध पूर्ण झाल्यावर, त्यामुळे तो रोखू सुद्धा आणि आता कायमचा मारू सुद्धा या विधानसभेत. आणि माझं उलट म्हणणं आहे, बाकीच्यांना इतकी भीती कशी वाटते? मला अमरावतीच्या कार्यक्रमामध्ये सुद्धा असं स्टेजवर येऊन एक जण आला नागपूरच्या आणि मला म्हणे की तुम्हाला भीती नाही वाटत का? म्हटलं कोणाची? संघाची? हे संघाची काय भीती बाळगायची? काही निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष ज्याचं ज्याचं संविधानावर प्रेम आहे, लोकशाही हवीशी वाटते, माणसं हवी आहेत असं वाटतं, त्या सर्वांनी एकत्र येऊन या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचा कायमस्वरूपी पराभव केला पाहिजे. लोकसभेला 9 आले महाराष्ट्रात, विधानसभेला पण 9च आले पाहिजेत.
रोज नवीन बातमी पाहण्यासाठी आजच आपल्या P news 24 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.